बाहेर जोरदार पाऊस चालू झाला आहे. असा पाऊस यायला लागला की घरात सगळ्यांना गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. सगळ्यात आधी तुम्ही आवाज ऐका, किती कुरकुरीत वडे तयार झाले आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण घरातील उपलब्ध साहित्यात तयार होणारे मसाला वडे किंवा चना डाळीचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. बऱ्याचदा हे वडे खाताना घशाशी दाटतात, ते तर दाटू नये म्हणून खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी 1 कप चना डाळ मी स्वच्छ 3 पाण्याने धुतली, त्यामध्ये पुरेसं पाणी टाकून 4 तासासाठी भिजवून घेतली आहे. एक 4 तासानंतर डाळ छान मऊसूद भिजलेली आहे. आता ती एका चाळणीमध्ये काढायची आणि पूर्णपणे निथळवून घ्यायची आहे. तर इथे महत्त्वाची टीप आहे की डाळ व्यवस्थित निथळून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर यातली 2 मोठे चमचे इतकी अख्खी चना डाळ आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. आपण जेव्हा वडे तयार करणार आहोत तेव्हा ही अख्खी डाळ त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं की वडे दिसायला खूप छान दिसतात. आता ठेच्यासाठी बघा, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा हिरवी मिरची तुम्ही अगदी बारीक कट करून या वड्यांमध्ये टाकली तर ती दिसायला खूप छान दिसते. थोडीशी कढीपत्त्याची पानं मी यामध्ये ॲड केली आहे, यामुळे वड्याला चव खूप छान येते. 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून ॲड करायची आहे. पाणी न टाकता याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. हा ठेचा तयार झाला की एका बाउलमध्ये काढायचा. डाळीमध्येच बऱ्याचदा काय होतं की आपण ही हिरवी मिरची टाकून वाटली की हिरव्या मिरचीचे तुकडे तसेच राहून जातात, त्यामुळे आधी ठेचा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला ही राहिलेली सर्व चना डाळ याच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे. शक्यतो डाळ वाटताना छोट्या मिक्सरच्या भांड्याचाच वापर करा, त्यामुळे पाणी कमीत कमी टाकावं लागतं आणि डाळसुद्धा व्यवस्थित वाटली जाते. तर मी ही सर्व डाळ आता वाटून घेते. खूपच जास्त कोरडीही तुम्हाला डाळ वाटत असेल वाटताना तर थोडंसं एखाद 2 चमचे पाणी टाकलं तर काही हरकत नाही, पण खूप सैलसर हे मिश्रण होऊ देऊ नका, नाही तर वडे थापले जात नाही. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळी डाळ वाटली गेली आहे. यामध्ये आपण काढून घेतलेली हरभऱ्याची अख्खी डाळ टाकलेली आहे. त्यानंतर मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून टाकायचा. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट टाकणं ऑप्शनल आहे, स्किप केलं तरी चालेल, पण याने रंग खूप छान येतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि 2 मोठे चमचे चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकलं आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीही चालेल. आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्यामुळे हे वडे हलके होतात आणि खाताना घशाशी दाटत नाही. हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. खूपच सैलसर तुम्हाला हे मिश्रण काही कारणाने वाटत असेल तर यामध्ये थोडंसं चणा डाळीचं पीठ वाढवलं तरीही चालेल. याला चांगलं फेटून घेणं गरजेचं आहे. एखाद मिनिटासाठी मी हे चांगलं मिश्रण फेटून घेतलं आहे. आता हाताला तेल लावायचं आणि वडे हातावर असे छोटे छोटे वडे थापून घ्यायचे आहे. वडे थापत असताना खूप पातळ पण थापू नका, नाहीतर ते तळल्यानंतर कडकडीत होतात आणि खूप जाड ठेवले तर ते आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. पसरट कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि असे थापून घेतलेले वडे यामध्ये टाकायचे. जसा वडा तळला जातो तसा तो तेलावर फ्लोट व्हायला लागतो. असा वडा असा तेलावर फ्लोट झाला की दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. तर असा छान गोल्डन रंग येईपर्यंत वडा तळून घ्या, नाही तर बऱ्याचदा आतून कच्चा राहू शकतो. आणि मीडियम फ्लेमवर मी हे वडे तळून घेतलेले आहे. अशाच प्रकारे राहिलेले सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. या वड्यांसोबत हिरवी चटणी जी दह्यातली असते ती खूप खायला छान लागते. आमच्या घरी तीच वड्यांसोबत चटणी सर्व केली जाते. तुम्ही यासोबत सॉस किंवा तळलेली हिरवी मिरचीसुद्धा सर्व करू शकतात. तर हे वडे सगळे साधारण 20 वडे एवढ्या मिश्रणामध्ये तयार झाले होते. वड्याच्या साईजनुसार वडे थोडेफार कमी जास्त होऊ शकतात. या ठिकाणी मी हिरवी मिरची तळून घेतली आहे. तर हिरवी मिरची तळताना आतून थोडीशी कट करून घ्या आणि मग ती तळा, नाही तर तळताना ती फुटते आणि अंगावर तेल येऊ शकतं. गरमागरम आपल्याला या मिरचींवर मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा अशी मसाल्या वड्यांची रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.